मच्छरांनी दुसऱ्यांना आलं आणि कोणता बोलू नये अच्छे मच्छर आम्ही रोज असे रोज मारतो हे बघ ना मच्छर असे रोज मारतो आणि ती कोणाची काँग्रेसची ढ टीम आहे त्याला उभाटा म्हणता ढ ढ आज थोड सिमेंटच थडगं बांधणार उद्या मग हिरवी चादर टाकणार या सगळ्या गोष्टी अनधिकृत पद्धतीने चालता का म्हणून या जे अधिकृत आहेत ते ठीक आहे अनधिकृत पद्धतीने तुम्ही अशा पद्धतीने कोणाचीही जमीन लँड जिहाजच्या नावाने होता करून होणार नाही होऊन देणार नाही अशी तक्रार गेली आहे ना अशी तक्रार महापालिकेकडे आहे त्याप्रमाणे ती केस चालू आहे आणि त्याप्रमाणे त्या लोकांनी कोणीतरी वफ ला त्याच्यामध्ये हस्तक्षेप करायला लावलेला आहे वफचा त्याच्यात काही संबंध नाही वफनी कुठली नोटीसही दिली नाही म्हणून आता परत मुंबईकडे जाऊन महापालिकेच्या माध्यमातून अशा पद्धतीचे कुठलेही थडगे आमच्या कुठल्याही देवस्थानाच्या कुठल्याही जमिनीवर कोणी बांधता कामा नाही याची काळजी आम्ही घेऊ तुम्ही म्हणजे मंदिर ट्रस्टची जमीन बळकावणार नाही याच्यासाठी इनिशिएटिव्ह घेणार चांगली गोष्ट आहे मात्र शहरातील काही राजकारणी जमीन बळकावली अशी चर्चा काही नंतर नंतर बघू ना पहिलं मला इकडचा विषय बघून दे तुमचे सगळ्यांचे स्वतःचे वैयक्तिक हिशोब तर चुकते नको मला कळतं पुढं अतिक्रमण होऊन थडग बांधण्यात आले भागात तक्रार आहे ना देतो ना तुम्हाला तक्रार अधिकृत जी आमच्या कार्यकर्त्यांनी केलेली आहे ना चरुण। चरुण। ती सगळे अधिकृत देतो फोटोग्राफ पण आहेत माझ्याकडे सिमेंटचं असं पूर्ण हे बांधून ठेवलेलं आहे आज थोडं सिमेंटचा थडगं बांधणार उद्या मग हिरवी चादर टाकणार या सगळ्या गोष्टी अनधिकृत पद्धतीने चालता का म्हणून ज्या अधिकृत आहेत ते ठीक आहे अनधिकृत पद्धतीने तुम्ही अशा पद्धतीने कोणाचीही जमीन लँड ह्याच्या नावाने होता करून होणार नाही होऊन देणार नाही का सरकार नियमाने आणि संविधानाने चालतं ना पवित्र असा देवस्थान आहे इथे लागूनच पवना माई वाहते मात्र पवना माई देखील इंद्रायणी सारखी फेसाडते कोण कारणीभूत याला वाटते तुमची सरकार आहे राज्यामध्ये माहिती घेतो ना बाबा तुम्ही एकदमच डिटेल प्रश्न विचाराल माहिती घेतो अनकोंडा आहे राष्ट्रवादी आणि शिवसेनेला विळंकृत करणार कोण बोलतोय उद्धव ठाकरे केली असे सारखे आहे मच्छरांनी दुसऱ्यांना अनेकोंडा बोलू नये अच्छा मच्छर आम्ही रोज असे रोज मारतोय हे बघ कळलं ना असे मच्छर असे रोज मारतो आणि ती कोणाची काँग्रेसची ढ टीम आहे त्याला उभाटा म्हणतात ढ ढ असा आहे त्याचा उत्सव हा बाबरी मस्जिद केले त्याचा आज शौर्य दिवस आहे आज हिंदू समाजासाठी अतिशय महत्वाचा आणि अभिमान दिवस आहे हिंदू समाज एकत्र येऊन काय करू शकतो याचं हे उदाहरण पिढ्यान पिढीच नजरेसमोर गेलं पाहिजे असा हा शौर्य दिवस आज आहे आणि त्याच्यामुळे त्याचा बोध असंख्य लोकांनी घ्यावा असे जे थडगे बांधणारे आहे लँड जियात करणारे जे लोक आहेत ना त्यांनी याचा बोध घ्यावा कारण का शेवटी हा आम्हा आमचा देश एक हिंदू राष्ट्र आहे आणि आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये अशा पद्धतीची कोणीही हिंदूंच्या विरोधात किंवा आमच्या देवस्थान मठ मंदिरांच्या जागेवर अगर कोण लँड जिहाद करायचा प्रयत्न करत असेल ना त्या जिहाद्यांना ठेचण्याचे सगळे कार्यक्रम आमच्याकडे आहेत आणि तयारी आहे की दिल्लीतून आता मुंबईचा महापौर भाजपचा झाला पाहिजे आणि त्याची दिल्लीमध्ये कोण बसलेत मग मम्मी त्याच्या सोबतच अजून काँग्रेसवाल्यांनी कमीतल्या कमी दिल्लीबद्दल थोवाड उघडावं आम्हाला खूप बोलताय जे हिंदू लोकांचं बद्दल असं इतकं लोक खूप कमी आहेत मग वाढले पाहिजे तेच मला विचारायचं हे जे इतकं रोखोक कारण आमचं रक्त बघू आहे एक दुसरं मी आमदार मंत्री होण्या अगोदर मी स्वतः एक हिंदू आहे माझ्या जन्म आणि मृत्यू पत्रिकेवर जन्म आणि मृत्यू पत्रिकेवर मी नितेश राणे मंत्री म्हणून जाणार नाही नितेश आणि हिंदू होता आणि भीती कोणाकडून माझ्या हिंदू राष्ट्रामध्ये मला कोणाचीच घाबरण्याची गरज याद्यांना माझ्याकडून भीती वाटली पाहिजे की कधी येऊन आम्हाला ठेचेल हिंदू विचारधारेचे लोक महापालिकेची निवडणूक पिंपरी चिंचवड शहरात किंवा पुण्यात एकत्र लढणार का असं चित्र दिसत नाही भाजप वेगळं लढणार आहे अजित पवार आता ते त्या सगळे वरिष्ठ पातळीवरचे निर्णय तुम्ही एका छोट्याच्या कार्यकर्त्याला विचारू नका एकनाथ शिंदे त्यामध्ये एकनाथ शिंदेनी घेतलेल्या भूमिकेमुळे भाजप सत्तेत आली भाजपची ताकद वाढली असं शंभूराज देसाई म्हणतात ती त्यांची भावना आहे शेवटी हिंदुत्वादी विचाराचं सरकार आमच्या महाराष्ट्रामध्ये यावं ही सगळ्यांचीच भावना होती दोन हजार एकोणीसला जी बैमानी करून हिंदू समाजाशी बैमानी करून जिहाद्यांच्या मांडीला मांडी, मांडी लावून बसण्याचं काम जे उद्धव ठाकरेंनी केलं ते बाजूला टाक ठेवून एक हिंदुत्वादी विचाराचं सरकार भारतीय जनता पक्षाबरोबर एकनाथ शिंदेजींनी स्थापन केलं नाहीतर त्यांनाही माहिती होतं उद्धव ठाकरेजी हे त्यांना कधीही आयुष्यात मुख्यमंत्री बनवणार नव्हते हो कधीच बनवणार नव्हते हो कारण त्याच्यानंतर ठरलेलं उद्धव ठाकरेनंतर रश्मी वहिनी त्याच्यानंतर आदित्य ठाकरे एकनाथ शिंदे होते कुठे तिथे म्हणून जे भारतीय जनता पक्षाने एकनाथ शिंदे साहेबांसाठी केलं ना ते एकनाथ शिंदे साहेबांना निश्चित पद्धतीने माहीत आहे आणि आमच्या देवेंद्रजींनी तर स्वतःचा त्याग करून उपमुख्यमंत्री त्यांच्याबरोबर बसले आम्ही एकशे पाच असताना पण जो मान जो उद्धवजींनी कधी दिला नाही जो एकनाथ शिंदे साहेबांना भारतीय जनता पक्षाने दिला पक्षान मालक एकच आहे विरोधी उपमुख्यमंत्री पद रद्द करा उद्धव ठाकरे असा बावलटच म्हणू बोलू शकतो ना <laughs> बावलट आहे आता उपमुख्यमंत्री पद रद्द करा हा हे विरोधी पक्ष नेता माग अरे तिने कायदा कधी समजला वाचला पुस्तक कधी उघडलं घराच्या बाहेर कधी बाहेर निघाला अरे बाबा कायदे आणि नियम आणि संविधानावर चालणारा आमचा देश आहे त्याला एक संख्या लागते तरच विरोधी पक्ष नेता मिळतो संसदेमध्ये का नाही आहे काय नव्हता अगोदर कळला का, का तुम्हाला हे आता हे उद्धव ठाकरे आणि बौद्धिक क्षमता याचा काही मेळ नाही हो डोकं आणि उद्धव ठाकरे याच्यात काही संबंध नाही म्हणून तुम्ही जास्त त्याच्या त्यांच्या त्याच्या वक्तव्याला जास्त सिरियस घेऊ नका तुम्हाला त्रास होईल हो माझं सरकार मजबूत होईल कारण का ज्या हिंदू समाजाने आम्हाला मतदान केलं परत परत तुम्हाला सांगतो हिंदू समाजाने हे हिंदुत्वादी विचाराचं सरकार आणलेलं आहे आम्ही छातीटोक पद्धतीने सांग कारण का लोकसभेच्या नंतर जे काय काही भागात हिरवे गुलाल उडले सरतंसुदा सारख्या नारेक दिले गेले त्याच्यानंतर महाराष्ट्रातला हिंदू समाज ज्याला असुरक्षित वाटलं आणि म्हणून भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचं विचाराचं हिंदुत्वाचं विचाराचं सरकार त्यांनी निवडून दिलं म्हणून आम्ही जनतेला अपेक्षित असलेलीच भाषा करतोय म्हणजे आमच्या सरकार अजून मैदान आहे तांत्रिक माहिती खरंच आता त्या विषयाची माहिती नाही तुम्ही एकदमच मला इकडचा अभ्यास करायला लावाल तर इकडचे आमदार मला परत बोलवणार नाही